नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्वात श्रीमंत तीन महिला कलाकार कोण आहेत, किती कमवतात ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, या तीन कलाकारांची सर्व कलाकारापेक्षा जास्त श्रीमंती आहे. नंबर 3 वर आहे करीना कपूर. तर करीना कपूर या भारतातल्या सर्वात श्रीमंत महिला कलाकार आहेत. साल 2000मध्ये त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात केली होती. तर आता त्यांची एकूण संपत्ती 880 कोटी एवढी आहे. तर करीना कपूर एका फिल्मसाठी 10 ते 12 कोटी रुपये चार्ज करते. तसेच ब्रँड प्रमोशन करण्यासाठी 5 ते 7 कोटी रुपये चार्ज करते. दुसऱ्या नंबरवर असणारी अभिनेत्री प्रियंका चोप्रा आहे. प्रियंका चोप्रा ही सर्वात श्रीमंत कलाकारापैकी दुसरी आहे. 2002मध्ये त्यांनी फिल्म इंडस्ट्रीत हिने पहिले पाऊल टाकले होते. तर प्रियंका चोप्रा यांची एकूण संपत्ती 507 कोटी एवढी आहे. तर प्रियंका चोप्रा एका फिल्मसाठी 10 कोटी रुपये आकारते, तर ब्रँड प्रमोशन करण्यासाठी 5 कोटी रुपये चार्ज करते. आणि भारतातील सर्वात श्रीमंत कलाकार म्हणजेच नंबर 1 वर असणारी ऐश्वर्या बच्चन आहे. हिने 1994मध्ये मिस वर्ल्ड झालेली ऐश्वर्या राय बॉलिवूडमधली सर्वात श्रीमंत ॲक्टर आहे. तर ऐश्वर्या राय विश्वसुंदरीसुद्धा आहे. हिची संपत्ती 810 कोटी एवढी आहे. अभिनेत्री एका पिक्चरमध्ये काम करण्यासाठी 12 कोटी रुपये चार्ज करते आणि ब्रँड प्रमोशन करण्यासाठी 7 कोटी रुपये चार्ज करते. तर मित्रांनो, यामधील तुमची आवडती अभिनेत्री कोणती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.